अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या सभासदाच्या दुर्धर आजारासाठी पतसंस्थेकडून आर्थिक मदतीचा धनादेश देण्यात आलाय. अहिल्यानगर महानगरपालिकेला सुमारे शंभर वर्षाची उज्ज्वल परंपरा असून सभासदांच्या जोरावर संस्थेनं यशस्वी भरारी घेतली आहे. त्यामुळे सभासदांच्या हिताचे निर्णय घेतले जात असून त्यांच्या सुखदुःखात सहभागी होत सभासदांच्या आरोग्याची तात्काळ तपासणी होऊन उपचार घेण्यासाठी तातडीने आर्थिक मदतीचा धनादेश दिला जातो. महापालिका कर्मचारी नेहमीच दैनंदिन कामात व्यस्त असतात, त्यामुळे आपल्या आरोग्याकडे दुर्लक्ष करत असून आपल्या आर्थिक परिस्थितीमुळे देखील आजारपण आपल्या अंगावर काढले जाते. त्यामुळे एखाद्या सभासदाला मोठ्या आजाराला सामोरं जावं लागतं. यासाठी आजारपणाचं तात्काळ निदान होऊन त्यावर उपचार घेण्यासाठी पतसंस्था आपलं कर्तव्य बजावत असून सभासदाच्या निरोगी आरोग्यासाठी महापालिका पतसंस्था कटिबद्ध असल्याचं प्रतिपादन चेअरमन बाळासाहेब पवार यांनी केलं. अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्थेच्या वतीनं सभासद गोरक्षनाथ भोसले यांच्या दुर्धर आरोग्याच्या उपचारासाठी यांच्या दुर्धर आरोग्याच्या उपचारासाठी आर्थिक मदतीचा धनादेश सुपूर्द करताना chairman Balasaheb Pawar, vice chairman Somnath Sonawane यांच्या समवेत ज्येष्ठ संचालक जितेंद्र सारसर, बाबासाहेब मुदगल, सतीश ताठे, बाळासाहेब गंगेकर, किशोर कानडे, श्रीधर देशपांडे, अजय कांबळे, गुलाब गाडे, कैलास चावरे, बलराज गायकवाड, विकास गीते, विजय कोतकर, संचालिका प्रमिला पवार, उषा वैराळ, कार्यलक्षी संचालक आनंद तिवारी आदी उपस्थित होते. अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचारी सहकारी पतसंस्था संचालक मंडळाने पारदर्शक कारभार करून सभासदांच्या हिताचे निर्णय घेतले जात असतात. मुलामुलींच्या शिक्षणासाठी आणि लग्न समारंभासाठी तातडीने कर्ज उपलब्ध करून दिले जाते. सभासदांच्या आरोग्याची काळजी घेण्यासाठी सभासदांच्या आरोग्याच्या उपचारासाठी पंचवीस हजार रुपयांच्या आर्थिक मदतीचा धनादेश दिला जातो. पतसंस्था नियमित सभासदांच्या पाठीशी खंबीर उभे राहत असल्याचं मत ज्येष्ठ संचालक बाबासाहेब मुदगल यांनी व्यक्त केलं.
आज अहिल्यानगर महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेच्या वतीने आमचे सभासद गोरख भैरनाथ भोसले यांना एक दुर्धर आजार मदत निधीचा चेक देण्यात आलेला आहे. त्यांना हार्ट अटॅकचा त्रास झाला होता, त्याच्यातून ते दैवकृपेने वाचले व त्यांना संस्थेतर्फे पंचवीस हजार रुपयाची मदत करण्यात आलेली आहे. आज ही मदत करताना या पतसंस्थेचे विद्यमान chairman Balasaheb Pawar, vice chairman Somnath Sonawane व सर्व संचालक मंडळ उपस्थित होतं. मी सर्वांच्या वतीने परमेश्वर चरणी अशी प्रार्थना करतो की भोसले यांचं आरोग्य अत्यंत सुखी, समाधानी व निरोगी जावं यापुढे अशी मी पंढरीच्या पांडुरंग चरणी प्रार्थना करतो व त्यांना पुढील आयुष्यासाठी हार्दिक अशा शुभेच्छा देतो.
प्रतिनिधी Zaid Shaikh, news today twenty four.